नमस्कार, निलिमास किचनमध्ये आज आपण सकाळच्या नाश्त्याकरिता पौष्टिक असा hirvya mungacha dosa kasa banvaycha ते बघणार आहोत. त्यासोबतच डोशासोबत खाल्ली जाणारी चटपटीत अशी चटणीसुद्धा बघणार आहोत. तर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. रेसिपी खूप सोपी आहे, चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मूग डोसा बनविण्याकरिता मी इथे एक वाटी मूग व त्याचबरोबर पाव वाटी तांदूळ पाण्यामध्ये पाच सहा तासांकरिता भिजवून घेतलेले आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे छान असं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे यामध्ये अर्धा कांदा टाकून छान असं बॅटर इथे काढून घेतलेलं आहे. त्याचबरोबर राहिलेला मूग आणि तांदूळ सुद्धा मी मिक्सरच्या भांड्यामधून छान असं बारीक वाटण तयार करून घेणार आहे. यामध्ये सुद्धा मी इथे अर्धा कांदा टाकलेला आहे. तर इथे बघा, मी इथे मिक्सरमधून पूर्णपणे इथे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे पूर्णपणे छान असं तीन चार मिनिटांकरिता मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावर एक झाकण झाकून अर्ध्या तासाकरिता छान असं फर्मेंट करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण आता इथे चटणीची तयारी करूया. त्यासाठी इथे गॅसवर पॅनमध्ये मी इथे एक ते अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम आले की यामध्ये एक चमचा जिरा टाकायचा आहे. जिरा छान फुलला की यामध्ये एक कांदा टाकलेला आहे. कांदा छान असा हलकासा मऊ पडेपर्यंत परतून घेतलेला आहे आणि त्यानंतर चार ते पाच लसूणीच्या कळ्या व एक छान अशी लाल मिरची मी इथे टाकलेली आहे. तुम्ही इथे हिरवी मिरचीचा वापर सुद्धा करू शकता. त्यानंतर मी इथे दोन छान असे बारीक कट करून घेतलेले टोमॅटो सुद्धा टाकलेले आहे. सगळे जिन्नस मऊ पडेपर्यंत शिजून घ्यायचे आहे. त्यानंतर मी इथे एक चम्मच हळद, चवीनुसार मीठ व त्यासोबतच हलकंसं मिरची पावडर इथे टाकलेलं आहे. छान असे मसाले परतून घ्यायचे आहे आणि ही चटणी आपल्याला इथे मिक्सरच्या भांड्यामधून अशा पद्धतीने छान अशी बारीक वाटून तयार करून घ्यायची आहे. तर इथे चटणी सुद्धा तयार झालेली आहे आणि इथे डोशाच्या बॅटरला सुद्धा अर्धा तास झालेला आहे आणि डोशाचं बॅटर सुद्धा छान असं फर्मेंट झालेलं आहे. आपल्याला कन्सिस्टन्सी छान अशी पातळच ठेवायची आहे. त्यानंतर मी इथे यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर इथे डोसा बनविण्याकरिता बॅटर तयार झालेला आहे. आता इथे गॅसवर डोसा तवा ठेवलेला आहे. डोसा तव्याला छान असं कांद्याने तेल लावून घेतलेलं आहे. तवा आपल्याला हलकासा गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक चम्मच यामध्ये बॅटर टाकून छान असा हलक्या हाताने आपल्याला हा डोसा पूर्णपणे फिरून घ्यायचा आहे. डोसा इथे तयार झालेला आहे आणि डोसा असा वरच्या भागाला सुकला की आपल्याला यावर छान असं थोडंसं तेल टाकायचं आहे, जेणेकरून डोसा छान असा खरपूस होईल आणि छान असा दोन ते तीन मिनिटांकरिता डोसा छान असा शिजवून घ्यायचा आहे. व त्यानंतर इथे मी आता चटणी लावत आहे. तर इथे चटणी लावल्यानंतर यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा टाकायची आहे.
तर इथे छान असा चटपटीत असा mungacha dosa तयार झालेला आहे आणि हा डोसा आता छान असा फोल्ड करून हा मी काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने इथे mungacha dosa तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण सगळे डोसे तयार करून घेऊया. मी इथे तुम्हाला पुन्हा एक डोसा तयार करून दाखवते. पुन्हा मी इथे तव्याला छान असा कांद्याने तेल लावून घेतलेलं आहे आणि छान असं एक चम्मच बॅटर टाकून आपल्याला हलक्या हाताने हे बॅटर छान असं फिरून घ्यायचं आहे. छान असा पातळसर डोसा इथे मी इथे पसरून घेतलेला आहे आणि त्यानंतर वरचा भाग सुकला की यावर छान असं तेल लावून घ्यायचं आहे आणि तीन चार मिनिटांकरिता गॅसच्या मीडियम फ्लेमवर हा डोसा छान असा खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर यावर छान अशी चटणी लावायची आहे आणि यावर आता कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. तर छान असे मुंगाचे चटपटीत डोसे आज आपण बघितलेले आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे निलिमास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.